इस धरती को औरंग के जुल्मों से बचाने जिन्होंने हिंद में स्वराज की जोत लगाकर मराठा साम्राज्य की स्थापना की.
दुपारचा वगैरे शो पण आपल्याला अवेलेबल नव्हता. नाही, खरा व्हॅलेंटाईन हा असा म्हणला पाहिजे. मूवीच असा आहे ना, मूवीचा विषयच वेगळा आहे. आपली काय मूवी क्रिटिक किंवा मूवी रिव्ह्यूवर वगैरे नाहीये. असा शिवबा आणि असा शिवबाचा Chhava कोणी की बाबा तुला काय बनायला आवडेल. पुढे जो सेकंड हाफ आहे लिटरली आपल्याला फोन सोडा म्हणजे असं इकडं तिकडं पण बघता येत नाही. मी असा होतो, ते जपण्यात आपण कुठेतरी मागं पडतोय. ती जिद्द, ती सहनशीलता, ती ताकद छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे असलंच पाहिजे. तुम्ही बाकी तुमची इच्छा, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आत्ता वाजले सकाळचे सहा अठ्ठावीस आणि आपण सकाळी सकाळी कुठे निघालोय, त्यात आज व्हॅलेंटाईन आहे. निघालोय कुठं सकाळी सकाळी लवकर मूवीला. कुठल्या मूवीला ते तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरनं कळेलच म्हणा. येस, आणि आपण निघालो लवकर कारण की आपल्याला कुठलाच दुपारचा म्हणा किंवा रात्र रा रात्रीचा शो तर बघतच नाही म्हणा आपण, पण दुपारचा वगैरे शो पण आपल्याला अवेलेबल नव्हता. सो खूप सकाळचा होता. म्हटलं मूवी बघणं इम्पॉर्टंट आहे. एवढं आता नाही का, एवढी सकाळ पण नाही आहे आणि तरी आपण नाही का आलोय.
एवढं नाहीये काय वाटत.
<laughs> एवढं कशाला काय वाटायचंय, आता पिक्चर बघायला आले म्हणल्यावरती. आणि आपण सकाळी सकाळी व्हॅलेंटाईन, खरा व्हॅलेंटाईन हा असा म्हणला पाहिजे, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा मूवी. वाव, बघूनच अंग म्हणजे ऐकूनच अंगावरती काटा येतोय, एवढा भारी म्हणजे आहे. असेलच <laughs> असेलच.
आयडिया कोणाची होती?
चला आपण मूवी बघूयात मस्तपैकी. आणि आता चहा आणि मस्त क्रीम रोल खाल्ला, नंतर भूक लागली म्हणजे. अरे यांचं काय सांगता येते, किती महाग देतात आतमध्ये खायला प्यायला, त्यापेक्षा मरू दे म्हणलं. आणि आपल्याला सकाळचा शो होता, सो सकाळचा शो सगळ्यात कमी पडला आपल्याला. बडे फर्स्ट डे फर्स्ट शो आहे, पण खूप कमी पडला.
वरी कस्टमर आहे सर, दोन हजारच्या वरी कस्टमर आहे आज.
काय झालं आज दिवसभरात?
हा हा, पण आणखी फक्त ऑनलाईन ओनली, कॅशवाले वेगळी आणखी वेगळी आणखी म्हणजे तीन तीन हजारच्या वर जातील, तीन चार हजार.
दिवसभरात ना? ओके, कॅशुअल वेगळे असतील. हां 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 म्हणजे लेटर तीन चार हजार जाते ना, ना.
हा आज
आज आज उद्या परवा विषय संपला
आणखी आणि एकोणीस तारखेला एक मेन म्हणजे एकोणीस तारखेला
एकोणीस तारखेला. हा शंभर टक्के, कारण की मूवीच असा आहे ना, मूवीचा विषयच वेगळा आहे, असा आहे.
मूवी कसं मी एक स्वतः सुट्टी घेणार, फॅमिली घेणार मी पण.
हां बेस्ट. मित्रांनो आपण आलोय आपल्या फेवरेट अशा ठिकाणी, ई स्क्वेअरला. डेफिनेटली हां, झिओन ई स्क्वेअर, कारण की ना आपण जास्त लांब कुठं जात नाही, इथंच येतो.
झिओन झिओन is.
बेस्ट बेस्ट म्हणजे बेस्ट. आणि त्यांचे ना हे जे इलाईट सेक्शन आहे ना इकडचा, तोच चांगला आहे. मला त्या सेक्शनपेक्षा, नवीन झालेल्या सेक्शनपेक्षा हा सेक्शन खूप आवडतो, इलाईटवाला मस्त आहे.
वैशू कधी बघितला का एवढा सकाळी मूवी?
काय नाही, फर्स्ट टाइम.
<laughs> ही म्हणते आला हा काही करायला लावतो.
झोपेतून उठून आला.
फर्स्ट डे फर्स्ट शो म्हणलं जायचं म्हणजे जायचं, फर्स्ट डे फर्स्ट शो, विषय संपला. भारी मजा येणार आहे. बघू आतमध्ये जाऊ, अजून चालू नाही केलेला, अजून चार मिनिटं आहेत झाल्यानंतर मग जाऊ आतमध्ये, बघू काय विषय आहे.
छान असणार आहे.
शंभर टक्के शंभर टक्के आपला राजांचा इतिहास सगळ्यांपर्यंत जातो आणि तो जायलाच पाहिजे.
बघू कसा मांडतात आता.
एक्झॅक्टली. पुढे हे वैशू, आज आपल्याला लेट व्हायचं टेन्शनच नाही, लेट लवकर आलो आपण. हा.
अजून शोध चालू आहे का?
हम्म.
सुनिश्चित करने के लिए हर संभव प्रयास किया गया है।
इस धरती को औरंग के जुल्मों से बचाने जिन्होंने हिंदवी स्वराज की जोत लगाकर मराठा साम्राज्य की स्थापना की, वो थे भारत भूमि के महानायक छत्रपति शिवाजी महाराज।
तर मित्रांनो, आपण आत्ता जस्ट आपण मूवी बघून आलोय Chhava. Chhava म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती आधारित असलेली असलेला एक चित्रपट. आज काय लक्ष्मण उत्तेकर डायरेक्टर त्यांनी तो बनवलेला आहे. छान बनवलाय, आवडला मूवी पण आवडला. ओके, स्टोरी तर सगळ्यांना लक्ष्मण उत्तेकर आहे, लक्ष्मण उत्तेकर आहे का?
लक्ष्मण की उमेश होते का?
हे बघा, आपली काय मूवी क्रिटिक किंवा मूवी रिव्ह्यूवर वगैरे नाही आहे, बरोबर. पण आपल्याला आवड आवड आहे मूवी बघण्याची, बरोबर. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्या म्हणजे आणि हिस्ट्री, बरोबर, तर त्याची आवड आहे म्हणून आपण जस्ट गेलो होतो, बरोबर. आणि पण पण मी खरं सांगतो, प्रत्येकाने हा मूवी जाऊन बघा. आणि याच्याबरोबरच एक मराठी मूवी जस्ट दोन ते तीन महिन्यापूर्वी आला होता, तो पण बघा हवा तर. हा बापरे, वैश तुला कसा वाटला movie?
It was nice, but त्यांनी जो फील मराठीमध्ये येतो तो हिंदीमध्ये नाही आला.
इथं
बाकी त्यांनी चरित्र चांगलं, म्हणजे त्यांचं जे ज्या जे जे घडलं महाराजांसोबत ते व्यवस्थित मांडलंय.
हम्म
आणि त्यांच्यावर जे अत्याचार झाले ना, ते त्यांनी पूर्ण नाही दाखवले.
हम्म.
इम्पॉर्टंट काय माहिती का, आता मराठी, आपण मराठी आहे बरोबर, पण मराठीमध्ये मराठी तो फिलिंग तर येणारच आहे, ओके. पण हा म्हणजे काय म्हणतात त्याला, हा इतिहास हा इतिहास बाहेर कुठे जास्त गेलेला नाहीये, हे मला खूप आवर्जून सांगायचं आहे, ठीक आहे. आणि ग्लोबली हा इतिहास जाणं इम्पॉर्टंट आहे, पूर्ण भारतामध्ये पण आणि भारताच्या बाहेर पण हा इतिहास जाणं खूप गरजेचं आहे. आणि फिल्म हे एक असं माध्यम आहे की तिथून ते सगळीकडे जाऊ शकतं, बरोबर ना. तर ते म्हणजे त्या अँगलने जर बघायला गेलं ना तर हे चांगलं झालेलं आहे, ओके. आणि वैशू जसं म्हणली की खूप अत्याचार झाले पण दाखवले नाही, ॲक्च्युअलमध्ये ना खरंच खूप झालेले आहेत अत्याचार, ठीक आहे. आणि पण तिथं आपल्याला दुःख पण होतं, पण आणि एक गर्व पण आणि अभिमान पण वाटतो की आपला धर्म त्यांनी बदलला नाही,
हम्म.
बरोबर आहे की नाही. मग बघ तो औरंग म्हण म्हणजे पुस्तकामध्ये पण लिहिलंय आणि मूवीमध्ये तर आहेच म्हणा. औरंग बोलला की धर्म बदल आणि आमच्याकडे ये, पण संभाजी मा छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांचं न ऐकता त्यांचे काय त्यांनी जेवढी हे केलं, अत्याचार केला, तेवढा सहन केला, तो सहन केला त्यांनी, बरोबर.
हम्म.
तेव्हा आपण फक्त ते मूवीमध्ये बघतोय, पण लिटरली तो काटा अंगावर येतो आपल्या, म्हणजे ते वेगळंच आहे.
असा असा राजा आणि त्याचा मुलगा पुन्हा होणे नव्हे,
असा शिवबा आणि असा शिवबाचा Chhava पुन्हा होणे नाही, पुन्हा होणे नाही.
पुन्हा जन्माला येणार नाही.
जर मला म्हणलं ना कोणी की बाबा तुला काय बनायला आवडेल, छत्रपती शिवरायांचा मावळा,
हम्म.
एवढंच बनायला आवडेल. आणि ओव्हरऑल खरं सांगतो, मूवी बघायला गेलो ना तर एक मूवी रिव्ह्यू वाईज सांगतो, ठीक आहे. तर पहिला हाफ जो आहे आपल्याला थोडासा म्हणजे स्लो वाटतो, बट स्लो इम्पॉर्टंट आहे, कारण की थोडं स्टोरी बिल्डिंग वगैरे, राईट. आणि त्याच्या पुढे जो सेकंड हाफ आहे, लिटरली आपल्याला फोन सोडा म्हणजे असं इकडं तिकडं पण बघता येत नाही, मी असा होतो कंटिन्यू, आणि लिटरली माझ्या अंगावरती काटा येत होता जेव्हा जेव्हा असं लढाई म्हणा, जेव्हा जेव्हा असे प्रसंग, जेव्हा जेव्हा डायलॉग झाले ना, त्यावेळेस माझ्या अंगावरती काटा येत होता. काय माहिती, पण मला ते छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणा, छत्रपती संभाजी महाराजांचं म्हणा, त्यांचं नाव आलं ना किंवा असा काही इतिहासाला ऐकलं ना की डायरेक्ट काटा येतो अंगावरती. आणि आपला हा मराठ्यांचा म्हणा, हिंदवी स्वराज्याचा इतिहास खूप मोठा आहे आणि खूप जुना आहे, तो जपला पाहिजे. आणि खरं सांगतो की गड संवर्धन करून पण हे जपता येईल. आता असे माझी तर खूप इच्छा आहे.
पुन्हा बांधा ना, बरोबर ना. आपण शंभर शंभर वर्षाच्या असं नाही का फुल बिल्डिंग वगैरे बांधतो ना, बांधा ना गड गड किल्ले जे अं, काय म्हणतात त्याला, महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे, बरोबर, ते जपण्यात आपण कुठेतरी मागं पडतोय मला असं वाटतंय. हे जपलं गेलं पाहिजे. आणि जी ग्रोथ आहे, जी फक्त आपलं नाही का रस्त्यांची जास्त ग्रोथ होते ना, तसं महाराष्ट्रातल्या गड किल्ल्यांची पण ग्रोथ म्हणजे म्हणा किंवा त्याचे जे रिनोव्हेशन म्हणू शकतो, करा ना, आपल्या पद्धतीने करा, आपल्याला जसं जसं जमतंय तसं तुम्ही करा, म्हणजे किंवा आपण करू असं काहीतरी करा ना यार. गड किल्ले तेव्हा जपले जातील. ग- फक्त गड किल्ले जर झाले ना, पूर्ण इंडियातच नाही पूर्ण जगात आहे ना आपलं वाहवाही होणारच आहे. आणि जो इतिहास इतिहास जबरदस्त आहे रे तो कुठंतरी खरंच मिसिंग आहे, खरंच मिसिंग आहे. असो, ऑलराईट, छान वाटलं first day first show movie बघून. अभिमान, गर्व आहेच, असणारच, नो डाऊट ॲट ऑल. बघा, मुलांना पण घेऊन जावा, मुलांना घेऊन जावा, फॅमिली सोबत बघण्यासारखा मूवी आहे. अं, छत्रपती शंभू महाराजांकडं आप कडून आपल्याला काय घेण्यासारखं आहे, तर ती जिद्द, ती सहनशीलता, ती ताकद ती शंभू महाराजांकडून आपल्याला घेता येते. बघा नक्की जाऊन. मी ना यूट्यूबवरती एक मूवी रिव्ह्यू ऐकत होतो आणि त्याच्यामध्ये जसं म्हणजे मला स्क्रोलिंगमध्ये आलं होतं, ठीक आहे. तर त्या मूवी रिव्ह्यूमध्ये ना <clears throat> ते सारखे म्हणतात छत्रपती संभाजी, छत्रपती संभाजी. काय हरकत आहे तुम्हाला म्हणायला छत्रपती संभाजी महाराज? तर मला त्या म्हणजे मी कमेंट केली होती की तुम्ही प्लीज छत्रपती संभाजी नका म्हणू, छत्रपती संभाजी महाराज म्हणा, एवढंच म्हटलं. तर त्यांनी रिप्लाय केला मला नंतर, म्हणजे बघितला मी ॲक्च्युली की एवढ्या वेळा तर मी आम्ही अं, छत्रपती संभाजी महाराज म्हणलंय. मग म्हणलं काय होतंय, तुम्ही दहा वेळा म्हणा, काय प्रॉब्लेम काय, बरोबर ना. एक जेनझी सारखं आपल्याला सगळं शॉर्टकट नाही करायचं ना, बरोबर ना. तुम्ही छत्रपती संभाजी नंतर संभाजी कराल ना, लाजा वाटू दे जरा काहीतरी, ठीक आहे. पूर्ण पूर्ण आदबीनं आणि पूर्ण इज्जतीनं नाव घेण्यासारखं आहे, बरोबर ना.
कारण त्या राजाने खूप जास्त बलिदान दिले.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, काय प्रॉब्लेम आहे, काय हरकत आहे? टी टी वाय वाय केलं ना तुम्ही टॉक टू you लेटरचं, तसं नाही झालं पाहिजे. छत्रपती संभाजी महाराज हेच असलं पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराज हेच असलं पाहिजे. शॉर्ट फॉर्म नाही चालणार, एवढं लक्षात घ्या. कधीही कुठेही मी मी लिटरली सांगतो, माझ्या पण तोंड तोंडातून कधी आलं की बाबा संभाजी महाराज नाही, छत्रपती हे पुढं लागलंच पाहिजे, महाराज लागलं पाहिजे. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे असलंच पाहिजे. तुम्ही किती वेळा दिवसातनं शंभर वेळा म्हटलं तरी शं-, शंभर वेळा म्हटलं पाहिजे, मला असं वाटतं. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा.
त्यांना तेवढी रिस्पेक्ट ते डिझर्व करतात. त्यांनी खूप जास्त बलिदान दिले आपल्यासाठी.
नाही तर काय मग आपण कुठल्याही माणसाला, नेत्या माणसाला,
आता ते हळूहळू कसं समूळ नष्ट होईल ना, कळणार पण नाही.
नाहीतर काय होतं ना, आपण काय म्हणतात त्याला, भाऊ शेठ असं बरंच काय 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 लावतो, बरोबर ना? पाटील, सरपंच, काय ते सरपंच, हे ते पुढं काय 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 लावतो, बरोबर ना? मग ती उपाधी तुम्हाला काही बोलायला काय हरकत आहे, बोला ना, एवढंच माझं म्हणणं आहे. दादा, भाऊ, शेठ असं बोलण्यापेक्षा आहे ना, हे त्यांना तुम्ही बोलता मान्य आहे लोकांना, त्यांचं मरू द्या, आपल्याला काय घेणं नाही. पण जेव्हा अदबीनं रिस्पेक्टफुली ज्यावेळेस आपल्याला नाव घेण्याची वेळ येते त्यावेळेस दहा वेळा बोलला, एक वेळा बोलला, शंभर वेळा बोलला काय, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे बोललंच पाहिजे. त्याच म्हणजे त्या रिप्लायमध्ये ना, त्या रिप्लायमध्ये बोलले की मनामध्ये रिस्पेक्ट हवी आहे. मनामध्ये रिस्पेक्ट आहेच ना, पण जोपर्यंत तुम्ही एखाद्या व्यक्तीसमोर त्यांना रिस्पेक्टच देत नाहीये, बरोबर ना, म्हणजे तो बाहेरचा असेल समजा, ते सुद्धा रिस्पेक्ट देतील, बरोबर? मग तुम्ही बाहेरच्यांसमोर पण तसंच बोलणार का? हं? शिवाजीने असं केलं, संभाजीने असं केलं, असं बोलणार आहे का तुम्ही? नाही बोलणार. तर माझा <clears throat> मुद्दा एवढाच आहे की आपण बाहेरच्या लोकांसमोर म्हणा किंवा आपल्या याच्यामध्ये एक सवय पडून जाते आणि बोललंच पाहिजे असं मला वाटतंय.